तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन घर घेण्याचा विचार करत असाल किंवा येणाऱ्या काही काळामध्ये किंवा येणाऱ्या काही महिन्यामध्ये जर तुम्हाला नवीन घर घ्यायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण जर तुम्ही घर घेण्यास जर दिरंगाई केली तर नक्कीच तुम्हाला मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड पडू शकतो. मी बोलतोय मित्रांनो, अर्थातच 1 एप्रिलपासून जे काही रेडी रेकनरचे दर वाढणार आहेत त्या संदर्भात अनेकांनी मला विचारलं की सर, ही रेडी रेकनरची काय भानगड आहे? अनेक जण बोलतात की घराची किंमत वाढणार आहे, घरं महागणार आहेत, अनेकांना टेन्शन आलेलं आहे की तुम्हाला घर घ्यायचं तर आत्ताच घ्या, असे अनेक कमेंट्स आले होते. अनेकांनी विचारलं होतं मला फोन करून सुद्धा की सर नेमका ही काय भानगड आहे, याच्यावरती व्हिडिओ बनवा. तर नक्कीच मित्रांनो, आज आपण जे काही रेडी रेकनरच्या दरात वाढ केली जाणार आहे 1 एप्रिलपासून, त्यामुळं नेमकं कुणाला फायदा होऊ शकतो, कुणाला तोटा होऊ शकतो, किंवा जर एखाद्याची घर घेण्याची इच्छा असेल किंवा घर घेण्याची तयारी असेल तर त्यांनी लगेच घर घेणं आवश्यक आहे का, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही रेडी रेकनरचे दर आहेत ते मागील 2021 पासून वाढवण्यात आलेले नाहीत, पण आता मात्र या दरामध्ये कुठेतरी वाढ करण्यात येणार असल्याचं सूतोवाच शासनाकडून करण्यात आलेलं आहे. एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल 10% वाढ ही केली जाणार आहे. आणि जर रेडी रेकनरच्या दरामध्ये जर वाढ झाली तर ऑब्व्हियसली तुमची stamp duty असेल, तुमची घरांची किंमत असेल, तुमच्या प्लॉटची किंमत असेल, बांधकामाची जे काही किंमत असेल ती नक्कीच वाढणार आहे, यात मात्र शंकाच नाही. पण नेमका याच्यामध्ये कुणाला बेनिफिट होऊ शकतो, कुणाला बेनिफिट होऊ शकत नाही, किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की मला सध्या माझं बजेट आहे आणि मला नवीन घर मी बघत आहे पण सध्या मला ऑप्शन मिळत नाही, पण इथे मात्र तुम्हाला लवकरात लवकर घर घेणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. जर तुम्हाला तुमचे पैसे वाचवायचे असतील तर, किंवा तुमचं बजेट असं एकदम टाईट आहे की नाही बाबा मी थोडंफार फ्लेक्झिबल माझं बजेट नाही आहे, तर नक्कीच तुम्ही आत्ता या घरासाठी प्रयत्न करू शकता. कारण मित्रांनो, एप्रिलपूर्वी जर तुम्ही घर खरेदी केलं तर नक्कीच तुम्हाला बऱ्यापैकी आर्थिक फायदा होऊ शकतो आणि एप्रिलच्या नंतर जर घर बुक केलं तर मात्र तुम्हाला जे काही 10% रेडीरेकनर वाढणार आहे त्याच्यामुळे ज्या काही किमतीत वाढ होणार आहे, ज्या काही वस्तूंची वाढ होणार आहे किंवा ज्या काही बाबींची वाढ होणार आहे ती संपूर्ण वाढ ही तुमच्याकडून वसूल केली जाणार आहे. हेही तितकंच शाश्वत सत्य आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना घरे घ्यायची इच्छा असेल, ज्यांची तयारी असेल ते लवकरात लवकर एप्रिलपूर्वीच घरे खरेदी करा असं रिअल इस्टेट मालमत्ता क्षेत्रातील जाणकारांनी सांगितलेलं आहे. खरं तर हा विषय आपला नाही मित्रांनो, आपला विषय असतो की mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आहेत आपण ते देतो किंवा शासकीय गृहनिर्माण योजनेची आपण माहिती देतो, पण हाही विषय तितकाच महत्त्वाचा आहे. आता इथे अनेकांना हा प्रश्न पडला असेल, सर मला म्हाडात घर लागलेलं आहे किंवा मला सिडकोमध्ये घर लागलेलं आहे, मग आम्हाला पण त्याचा भुर्दंड पडेल का? तर अजिबात नाही. जी रेडी टू मूव्ह घरे आहेत, ज्यांचं बांधकाम झालेलं आहे त्यांना याचा भुर्दंड पडणार नाही, पण ज्यांना पुढे बुकिंग करायचं असेल म्हणजे एप्रिलच्या नंतर जे बुकिंग करतील नवीन घरामध्ये किंवा ज्याचं बांधकाम सुरू होणार आहे, ज्याचं पोझिशन 2-2 3-3 वर्षानंतर मिळणार आहे, अशाला मात्र याचा नक्कीच भुर्दंड पडू शकतो. आता इथे मात्र सगळ्यात महत्त्वाचं की mhada आणि सिडकोच्या बाबतीत सांगायचं झालं तर mhada ही घरांची विक्री तेव्हाच करते जेव्हा त्याला ओसी येते. ओसी आल्याशिवाय कुठलंही registration म्हाडाकडून केलं जात नाही, कुठलेही पैसे विजेत्याकडून केले जात नाहीत. म्हणून इथे मात्र म्हाडाचे संपूर्ण विजेते, म्हाडाचे संपूर्ण लाभार्थी हे यापासून दूर राहतील किंवा ह्याचा त्यांना काहीही फटका बसणार नाही. किंवा सिडकोचं सेम आहे की सिडको पण तुम्हाला जेव्हा ओसी येईल तेव्हाच तुमची बाकीची प्रोसेस केली जाते, त्याच्यामुळे इथे सुद्धा जास्त फटका बसेल असं नाही. पण जे बाकीचे लोक जे आता बुकिंग करणार आहेत, नव्याने घर घेणार आहेत, मग त्याच्यामुळं तुमचं जे काही बांधकाम साहित्य आहे त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते, इतर सगळ्या गोष्टीत वाढ झाल्यामुळं त्याचा फटका तुम्हाला बसू शकतो. इव्हन stamp duty मध्ये तुम्हाला फटका बसू शकतो, stamp duty मध्ये वाढ होऊ शकते आणि त्याच्यामुळं घर घेताना मात्र तुम्हाला नक्कीच आर्थिक भुर्दंड पडू शकतो. आता नेमकं जाणकारांनी काय सांगितलं, कारण आपल्याला एवढी यातली माहिती नसली तरी जाणकारांनी नेमकं काय सांगितलं आपण ते पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर आता जी काही माहिती पाहतोय मित्रांनो ती लोकमत या वृत्तपत्रामध्ये आली होती. 10 फेब्रुवारीच्या वृत्तपत्रातली बातमी आहे आणि त्या अनुषंगानेच मी संपूर्ण माहिती देतोय, कारण आपण दोन्ही एडिशन पाहणार आहोत, एक Mumbai च्या लोकमतमधील बातमी आणि दुसरी पुण्याच्या लोकमतमधील बातमी. दोन्ही बातमीच्या अनुषंगाने आपण आज पाहूया की नेमकं काय कशा प्रकारे याचं इम्प्लिमेंट केलं जाणार आहे, नेमकं हे कशा प्रकारे घरे मागणार आहेत. तर नेमकं वृत्त काय तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. एप्रिलमध्ये रेडी रेकनरचे दर वाढवले जाण्याची शक्यता आहे. राज्य शासनाच्या संबंधित विभागाकडून त्या दृष्टीने हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. लक्षात घ्या, चर्चा आहे म्हणजे ऑलरेडी तसा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. त्याच्या संदर्भातले महत्त्वाचे जे काही निर्णय आहेत ते संपूर्णपणे घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे घरे आणि भूखंडाच्या किमती वाढणार आहेत. या पार्श्वभूमीवर आत्ताच घर खरेदी केल्यास काहीसा फायदा होईल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. प्रत्येक वर्षी 1 एप्रिल रोजी रेडीरेकनरचे दर जाहीर केले जातात, परंतु गेली 2 वर्ष हे दर स्थिर ठेवण्यात आले होते. मात्र यावेळी सरसकट 10% वाढ होण्याची शक्यता आहे. रेडीरेकनरचे दर वाढल्यास आपोआप घरे, भूखंड व व्यावसायिक गाळ्याची किंमत वाढणार आहे. लक्षात घ्या, घरांची, प्लॉटची आणि शॉपची किंमत वाढणार आहे. त्याच्यानंतर त्यामुळे ज्यांना घर किंवा इतर मालमत्ता खरेदी करायची त्यांनी एप्रिल पूर्वीच ती प्रक्रिया पूर्ण करावी असा सल्ला या क्षेत्रातील तज्ज्ञ देतात. म्हणजे त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर खरंच घ्यायचं असेल तुम्ही आत्ताच घ्या, तुम्हाला आत्ताच योग्य वेळ आहे. आता दर कसे ठरतात याचा जर विचार केला तर मी तुम्हाला तेही दाखवेन दर कसे ठरतात. तर दरवर्षी मुद्रांक महानिरीक्षक प्रत्येक गाव, शहर आणि विभागांसाठी रेडी रेकनरचे दर जाहीर करतात. रेडीरेकनर दरापेक्षा अधिक दराने व्यवहार झाला तर अधिकच्या दराने मुद्रांक शुल्क भरावे लागते. लक्षात घ्या, रेडी रेकनरपेक्षा जे रेडी रेकनरचे जे काही दर आहेत त्याच्यापेक्षा जर अधिक दराने व्यवहार झाला तर मात्र तुम्हाला जास्त मुद्रांक शुल्क stamp duty भरावी लागणार आहे. मात्र त्यापेक्षा कमी दराने व्यवहार झाला तरी, अतिशय महत्वाचे आहे, त्यापेक्षा कमी दराने व्यवहार झाला तरी रेडी रेकनरच्याच दराने मुद्रांक शुल्क आकारले जाते. अतिशय महत्वाचे मित्रांनो, म्हणजे तुम्ही रेडी रेकनरपेक्षा जास्त किमतीत विकलं तर तुम्हाला जास्त stamp duty लागणार आहे, पण रेडी रेकनरच्या कमी दरात विकलं तरी तुम्हाला रेडी रेकनरच्या दराच्या रेडीरेकनरनुसार तुम्हाला stamp duty लागणार आहे. हे तितकंच सत्य आहे. प्रत्यक्ष झालेल्या व्यवहारापेक्षा कमी मुद्रांक शुल्क भरणे दंड पात्र ठरते. म्हणजे जो काही व्यवहार झाला त्याच्यापेक्षा तुम्ही जर कमी मुद्रांक शुल्क भरलं तर तो तुमचा गुन्हा ठरू शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आता इथे काय सांगितलं बघा, दुसरं एक महत्वाचं काय सांगितलं की इथे तुम्हाला घराचे दर म्हणजे अजून महागणार आहेत असं सांगण्यात आलेलं की घराची किंमत अजून वाढू शकते. काय सांगितलं बघा, घराचं स्वप्न अजून महागणार. Navi Mumbai त सध्या घरांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. रेडीरेकनरचे दर वाढल्यास या किमती आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे घर किंवा प्लॉट खरेदी करणाऱ्या अतिरिक्त आर्थिक भार सोसावा लागू शकतो. म्हणजे Navi Mumbai तुम्हाला घर घ्यायचं असेल तर मात्र तुम्हाला अशी तयारी ठेवावी लागेल की तुम्हाला हे सगळे आर्थिक भार तुम्हाला सहन करावा लागू शकतो. अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर दरवाढ लागू करण्यापूर्वी जर तुम्ही घर खरेदी केलं किंवा मालमत्ता खरेदी केलं तर काय होऊ शकतं? रेडी रेकनरचे दर वाढण्यापूर्वी जर घर, प्लॉट किंवा दुकान बुक केल्यास तुम्हाला प्रस्तावित दरवाढीचा फटका बसणार नाही. लक्षात घ्या, 1 एप्रिल पूर्वी जर घर बुक केलं, तुम्ही प्लॉट बुक केला किंवा दुकान बुक केलं तर मात्र याचा तुम्हाला फटका बसणार नाही. त्यामुळे ते खरेदी करणाऱ्यांसाठी मोठा फायदा होईल. ही बाब लक्षात घेऊन अनेक जण एप्रिल पूर्वीच मालमत्ता खरेदीचा व्यवहार पूर्ण करतात. अनेक जण म्हणून हेच यासाठीच अनेक जण एप्रिल पूर्वी घर घेतात आणि किंवा भूखंड घेतात. आता सगळ्यात महत्वाचं, 10% शासनाने जर रेडी रेकनरचे दर वाढवले आणि शासकीय बाजारभावानुसार त्या मालमत्तेची किंमत 5 लाख असेल तर या मालमत्तेच्या बाजार मूल्यांवरती मुद्रांक शुल्क भरावे लागते. पुरुष खरेदीदारांसाठी 6% तर महिलांसाठी 5% stamp duty भरावी लागते. अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो, हे Mumbai तील दर सांगितलेले आहेत तुम्हाला सांगतो मी पहिलं. आता Navi Mumbai तील दर आहेत, आता तुम्हाला पुण्यातील काय आहे, पुण्यातील बातमी काय ते आपण पाहूया. आता पहा, हे वृत्त आहे पुणे म्हणजे पिंपरी चिंचवड जे काही आहे पुणे एडिशन मधलं पेज नंबर 1 वरती हे आहे 10 फेब्रुवारीच्या. तर याच्यामध्ये बघा, डोक्याला छप्पर हवे, एप्रिल पूर्वीच घराचे बुकिंग करा. अतिशय महत्वाचं सांगितलं याच्यात. आता याच्यामध्ये सुद्धा थोडं मला वेगळं वाटलंय त्याच्यापेक्षा पूर्वीच्या बातमीपेक्षा, म्हणून मी हे सगळं वाचून दाखवणं महत्वाचं आहे मित्रांनो. पहा इथे काय दिलेलं आहे, रेडी रेकनरच्या दरात 10% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. रेडी रेकनरच्या दराचा थेट परिणाम घरांच्या किमतीवर होणार असल्याने सामान्यावरती आर्थिक भुर्दंड पडणार आहे. नवीन मालमत्ता घेण्यासाठी आर्थिक ताण सहन करावा लागेल असे मत बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केले. मुद्रांक शुल्कात 1 एप्रिल पासून 10% वाढीचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. 2021 पासून रेडी रेकनर दरात वाढ केली नसल्याने आता एप्रिल पासून त्यात वाढ होणार आहे. अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. आता इथे काय कसं कशा प्रकारे स्वप्न वाढवू शकतं, स्वप्न महागू शकतं.
सदनिकेचे स्वप्न अजून महागणार. रेडी रेकनरचे दर हे प्रामुख्यानं गेल्या वर्षभरातील मालमत्तांच्या व्यवहारानुरूप ठरवले जातात. बघा, रेडी रेकनरचे दर मागील व्यवहारावरती ठरवले जातात. दर जाहीर झाल्यानंतर त्या दरापेक्षा कमी किमतीतील मालमत्ता नोंदणी करता येत नाही. बघा, जर रेडी रेकनरचे दर जर जाहीर केले त्या दरापेक्षा कमी याच्यामध्ये तुम्हाला ती रजिस्टर करता येणार नाही. त्यामुळे 1 एप्रिल नंतर घराचे स्वप्न महागणार आहे. त्यामुळे खिशाला अधिक झळ बसते. रेडीरेकनर दर म्हणजे एखाद्या जागेची सरकारच्या दृष्टीने निश्चित केलेली किमान किंमत. म्हणजे तुम्हाला रेडीरेकनर म्हणजे काय हा जर प्रश्न विचारला तर सरळ सोपं वाक्य त्यांनी दिले मित्रांनो, म्हणजे एखाद्या जागेची सरकारच्या दृष्टीने, लक्षात घ्या, बिल्डरांच्या किंवा इतरांच्या नाही, तर सरकारच्या दृष्टीने निश्चित केलेली किमान किंमत, मिनिमम म्हणतो आपण त्याला. ओके, तर इथे तशा प्रकारे ते रेडी रेकनरची डेफिनेशन त्यांनी दिलेली आहे. आता इथे सुद्धा पाहू शकता कशा प्रकारे मालमत्तांचे दर ठरतात, कारण हे महत्वाचं काय आहे तर तुम्हाला हे सगळं कळायला पाहिजे. तर इथे काय दिले पहा, असे ठरतात रेडी रेकनरचे दर. परिसरातील मालमत्तांचे बाजारभाव वेगवेगळ्या मार्गांनी संकलित करण्यात येतात. वेगवेगळ्या मार्गांनी सांगितले त्यांनी, अलग अलग ठिकाणचे. एखाद्या विभागात गेल्या वर्षी किमान 4000 रुपये चौरस फूट आणि कमाल 6000 रुपये चौरस फूट या दराने व्यवहार झाले असतील तर पुढील वर्षासाठी त्याची सरासरी म्हणजे 5000 रुपये चौरस फूट हा रेडी रेकनरचा दर निश्चित होतो. म्हणजे 4000 आणि 6000 यांची जर सरासरी काढली तर ती होते 5000, आणि म्हणून हाच रेट तिथे रेडी रेकनरचा निश्चित होतो. म्हणजे एकदम कमी पण नको, एकदम जास्त पण नको, आणि मिनिमम म्हणजे मध्य, जे काही आपण मध्यम म्हणतो, मध्यम मार्ग तो साधण्याचा नक्कीच प्रयत्न आहे याच्यामध्ये, तर फायदा होणार. काय सांगितलं, जुन्या रेडी रेकनरचे दर लागू असताना घर खरेदी केल्यास, बुक केल्यास किंवा व्यवहाराची नोंदणी केल्यास संबंधितांना फायदा होणार आहे. त्यामुळे 31 मार्च पूर्वी घर खरेदी करण्याची अनेकांनी तयारी सुरू केली आहे. अनेक जण आता 31 मार्च पूर्वी घर खरेदी करण्याची तयारी करत आहेत. इथे पहा काय सांगितलं, 10% सरसकट वाढ रेडी रेकनरच्या दरात करण्यात आली आहे, असं हे वृत्त आहे मित्रांनो. तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे पुण्याचं काय उदाहरण आहे, 1000 स्क्वेअर फूट प्लॉट कितीने महागणार. नव्या रेडी रेकनर दरानुसार पिंपरी चिंचवड परिसरातील 1000 स्क्वेअर फूट प्लॉटची किंमत सरासरी 10% वाढणार आहे. 10 लाखांचा प्लॉट आता 11 लाखावर जाणार आहे. म्हणजे 10 लाखाची मालमत्ता तुम्हाला आता 11 लाखाला घ्यावं लागणार आहे. 1 लाख रुपये सरासरी वाढ होईल. राज्य सरकारने 1 एप्रिल 2025 पासून रेडी रेकनर सरसकट 10% वाढवण्याचा निर्णय घेतला. नवा रेडी रेकनर दर लागू झाल्यानंतर घर खरेदी महागणार आहे. मुद्रांक शुल्क वाढीतून राज्य सरकारला वर्षाकाठी 70 ते 75 हजार कोटी रुपयांचा महसूल मिळण्याची शक्यता किंवा अपेक्षा आहे. पहा, 10% वाढ झाली तर तुम्हाला 10 लाखावरती सरळ सरळ 1 लाख रुपये वाढणार आहेत. अर्थातच 1 कोटीच्या घरावरती तुम्हाला 10 लाख रुपये वाढणार आहेत. म्हणजे एखाद्या घराची किंमत 1 कोटी असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 1 कोटी 10 लाख रुपये भरावे लागणार आहेत, असे एक सरळ सरळ कॅल्क्युलेशन या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
तर एकंदरीत आपल्याला रेडीरेकनर संदर्भातल्या ज्या काही बाबी होत्या त्या नक्कीच क्लिअर झाल्या असतील. पुढील भागात आपण इतर ज्या काही विषय आहेत, इतर जे काही सामाजिक विषय आहेत किंवा रिअल इस्टेट क्षेत्राशी जे काही विषय आहेत, म्हणजे की तुमचं सिबिल म्हणजे काय असतं, सिबिल रेकॉर्ड कसं मेंटेन करायचं किंवा होम लोन घेताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा घर भाड्याने देताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, ॲज अ रेंट एक भाडेकरू म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, ओनर म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, याही संदर्भात आपण नवनवीन व्हिडिओज घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.